माझ्या विजयाची मुहूर्तमेढ पोलादपूरमधून आमदार भरतशेठ गोगावले यांनी रोवली. खासदार सुनील तटकरे. आनंद गीते पावसाळ्यात उगवणाऱ्या अळंबीप्रमाणे मतदारसंघात कधीतरी उगवतात. खासदार सुनील तटकरे यांची अनंत गीते यांच्यावर जहरी टीका. रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचाराची आज पोलादपूरचे ग्रामदैवत भैरीदेवीला श्रीफल वाढवून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आली. सुनील तटकरे यांच्या प्रचाराची पहिली सभा पोलादपूर तालुक्यातील पित्तलवाडी ठिकाणी करण्यात आली. या सभेला शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपा आणि इतर मित्रपक्षांचे हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. पहिल्या सभेत महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी माजी खासदार आनंद गीते यांचा चांगलाच समाचार घेतला आहे. आनंद गीते यांना हंगामी उगवणाऱ्या अळंबीची उपमा दिली आहे. जशी पावसाळ्यात अळंबी उगवतात तसे आनंद गीते मतदारसंघात हंगामी अळंबीसारखे दिसतात, अशी जहरी टीका खासदार सुनील तटकरे यांनी आनंद गीते यांच्यावर केली आहे. यावेळी बोलत असताना खासदार सुनील तटकरे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे गुणगौरव गात शिवसेना मुख्य पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते आज खऱ्या अर्थाने पोलादपूर तालुक्यातील भैरीदेवीच्या चरणी श्रीफल वाहून माझ्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली असल्याचे सांगितले आहे. खासदार सुनील तटकरे.
चंद्रकांतजी पोलादकर वासियांना मनोजजी भरत शेठच्या नेतृत्वाखाली आज तुम्हाला शब्द देतो आहे की राज्य भारत सरकारच्या ज्या काही योजना या पर्यटनाच्या माध्यमातून असतील त्या सर्वाधिक जर का या कोकणामध्ये कुठं राबवल्या जातील तर ते माझ्या पोलादपूरच्या परिसरामध्ये राबवल्या जातील, असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. इच्छाशक्ती असावी लागते, मन प्रामाणिक असावं लागतं. सहा वेळा त्यांना तुम्ही लोकसभेवरती निवडून दिलं. मी टीका टिप्पणी करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, पण कसं सोचलं तुमचं तुम्हाला माहिती. काय बरोबर बोललो मी? कसं सोचलं ते यांचं यांना माहिती. तन मन धन अर्पून निष्क्रिय असलेल्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहण्याची मनाचा दातृत्वपणा तुम्ही त्या ठिकाणी दाखवला आणि त्याच्यामुळे सहा वेळेला लोकसभेवरती जाण्याची संधी मिळाली. केंद्रामध्ये एकदा वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये ते केंद्रीय मंत्री होते आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मनोज भागवत पाच वर्ष ते मंत्री होते. हल्ली वयपरत्व थोडंसं नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली. ते सांगतात मनोजजी, ज्याचा धिक्कार तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केला पाहिजे. आठ निवडणुका ज्या वेळेला निघता अनंत गीते लढले, भारतीय जनता पक्षाची साथ सोबत घेऊन लढले. एकही निवडणूक आज पहिले प्रथम आहे की आज ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढतात. पाच वर्ष नरेंद्र मोदी साहेबांसारख्या एका खणका नेतृत्वाच्या माध्यमातून त्याला काम करण्याची संधी मिळाली. त्या पाच वर्षात विकास तू मगाशी बोललं ते खरा विकास शेठ, अवघड खातं, अवजड नाही, अवघड. या खात्याचा आणि यांचा विचाराचा दुरान्वय संबंध आला नाही. काम बंद झालं होतं. त्याच वेळेला महापूरचा तडाखा या तालुक्याला बसला आणि आज मला अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी करायचा आहे, जे मी अनेक वेळेला अजितदादांना सांगितलं, त्यावेळेला महाडच्या या सगळ्या ऐतिहासिक असलेल्या शहरामध्ये एकनाथराव शिंदे आले नसते तर पुरानंतरची महाडची परिस्थिती अधिक भीषण बनली असती, भीषण बनली असती. ते आले, मुंबई महापालिका, ठाणे महापालिकेचे सर्व यंत्रसामुग्री त्यांनी त्या ठिकाणी मागवली. चार दिवसाच्या आत महाड शहर पूर्णपणे त्या ठिकाणी मोकळं केलं. नाही तर महिनाभर जर काय तशा पैसा राडारोडा राहिला असता तर आरोग्याचं आणि रोगाचं थैमान त्या ठिकाणी होऊ शकलं असतं. त्याला पूर्णपणाची साथ एकनाथराव शिंदे साहेबांनी त्याला नगर विकास खात्याचे मंत्री असताना दिली आणि मग आपण सर्वांनी म्हणजे काय शक्य असेल ते मदत करण्याचा प्रयत्न केला गेला. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी करतायत, मोदी साहेबांवरती टीका करतायत, शिंदे साहेबांच्या वरती करतायत, बरेचसे तुमच्यावरती करतायत, माझ्यावरती पण टीका करतायत. म्हणाल मी विश्वासघात केला. मी आज या ठिकाणी दावा करू इच्छितो आहे, त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी भरतशेठ केलात. सहा वेळच्या टर्ममध्ये अनंत गीतेचं एक काम दाखवा आणि विकेश शेठकडनं, विकास शेठकडनं एक लाख रुपये घेऊन जा, असा आज त्याला सवाल या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी उपस्थित करू शकतो. मी पंच्याऐंशी साली विधानसभेचा उमेदवार होतो. कार्यकर्त्यांना कधी शपथ आम्ही घ्यायला लावली नाही, कारण कार्यकर्त्यांच्या अंतःकरणाचा विश्वास आमच्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे की जे तुम्हाला शपथ का कार्यकर्त्यांना द्यावी लागते, कार्यकर्त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही. ज्या कार्यकर्त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही त्या कार्यकर्त्याचा तुम्ही विश्वासघात केला, जनतेचा तुम्ही विश्वासघात केलात, समाजाचा विश्वासघात केलात. ज्या आमदारांनी तन मन धन तुम्हाला अर्पून सहा वेळेला विधानसभेवरती पाठवलं त्या सर्वांचा तुम्ही त्या ठिकाणी विश्वासघात केला. जनतेच्या सोबत आहोत. जनसामान्यांच्या प्रश्नाची उकल करत त्या ठिकाणी अनेक अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकतात. हे एका निवडणुकीपुरता शब्द असण्याचं काही कारण नाही. निवडणुका येतात जातात. पाच वर्ष लोकांची बांधिलकी ठेवून आपण काम केल्याच्या नंतर लोकांच्या मनामध्ये असलेला विश्वास दृढ करण्याचं काम आपल्याला करता येऊ शकतं. पावसाळ्या आल्याच्या नंतर आंडव्या उगवतात, तसं गीते साहेब फिरायला लागले का आपण समजावं लोकसभेची निवडणूक आहे. बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा अधिकृत उमेदवार घोषित झाल्यावर माझ्या प्रचाराचा शुभारंभ शिवसेनेचे नेते मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले यांनी पोलादपूरच्या ऐतिहासिक भूमीपासून या ठिकाणी सुरू केला. प्रचंड उपस्थितीमध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये आज प्रचाराचा शुभारंभ झाला. त्यामुळे आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर घटक पक्षाच्या माध्यमातून मोठ्या फरकाने या मतदारसंघातून विजय मिळेल त्याची मुहूर्तमेढ आज भरत शेट्टी पोलादपूरच्या परिसरामध्ये या ठिकाणी सुरुवात करून केलेली आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तारखा जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, तरी राज्यातल्या काही महत्त्वाच्या जागेंवरती महायुतीकडचे उमेदवार निश्चित नाही. हा घोळ कधी सुटेल?
तसं बघितलं तर महाविकास आघाडीचा सुद्धा घोळ संपलेला नाही. आम्ही ज्यावेळेला दिल्लीमध्ये होतो त्यावेळेला जवळपास सर्व चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जात असतानाच एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सर्वांनी मिळून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. पाच टप्प्यामध्ये निवडणूक त्या ठिकाणी होणार असल्यामुळे आज उद्या दोन दिवसामध्ये या संदर्भातल्या जागा, उरलेल्या जागा आणि मग त्या जागावरचे उमेदवार महायुतीचे त्या ठिकाणी घोषित केले जातील. आपण पाहू शकतात की भारतीय जनता पक्षाने जवळपास पंचवीस उमेदवार घोषित केले, शिवसेनेने दहा उमेदवार जवळपास घोषित केले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चार अधिकृत अधिक जानकर साहेब परभणीतील त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. उरलेल्या जागांच्या बाबतीमधला सुद्धा निकाल एक दोन दिवसात त्या ठिकाणी होईल.